सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण Apli Sanskriti aani VishvaKatha ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या आपल्या चॅनलमध्ये आज आपण औषधमुक्त जीवन या विषयावर बोलणार आहोत किंवा हा विषय आपण बघणार आहोत. तर विषय खूप साधा सोपा आहे आणि काही गोष्टी आपल्याला ज्या आहेत त्या कटाक्षाने पाळल्या पाहिजे, तरच आपलं जीवन जे आहे ते औषधमुक्त होऊ शकतो. आणि यासाठी तर आपले काही आहेत ते आपण पाहणार आहोत. चला तर मग पहिलं काय आहे, लवकर झोपणे आणि लवकर उठणे हे एक औषध आहे. दुसरं, ओम किंवा राम राम जप करणं हे सुद्धा एक औषध आहे. योग, प्राणायाम आणि व्यायाम हे सुद्धा अतिशय उत्तम असं आपल्या शरीराला औषध आहे. सकाळी आणि संध्याकाळी चालणे हे देखील औषध आहे. उपवास हे सर्व रोगावर औषध आहे. सूर्यप्रकाश देखील एक औषध आहे. मडक्याचे पाणी पिणे हे देखील एक औषध आहे. टाळ्या वाजवणे हे देखील औषध आहे. भरपूर चघळणे हे देखील एक औषध आहे. अन्नाप्रमाणेच पाणी चघळणे आणि पिण्याचे पाणी हे देखील एक औषध आहे. जेवणानंतर वज्रासनात बसणे हे अत्यंत आवश्यक आहे आणि ते सुद्धा एक औषध आहे. आनंदी राहण्याचा निर्णय देखील एक औषध आहे. कधी कधी मौन देखील एक औषध असते, उत्तमरित्या काम करतंय. कधी कधी मौन राहिलं तर ते सुद्धा एक औषध आहे. हसणे हे एक औषध आहे. हसल्यामुळे आपलं माइंड, मन, शरीर सगळा थकवा दूर होतो आणि खूप फ्रेश वाटतं. त्यामुळं हसत राहणं हे एक औषध आहे आणि ते कधीच बंद नाही केलं पाहिजे. त्यामुळे हसत राहा. समाधान हे देखील एक औषध आहे. मनाची आणि शरीराची शांती हे सुद्धा एक औषध आहे. प्रामाणिकपणा आणि सकारात्मकता हे औषध आहे. जसं की आपण प्रामाणिकपणे वागलो, व्यवहार केला तर आपोआपच आपल्यामध्ये एक सकारात्मकता जागी होते, ती ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे प्रामाणिकता आणि सकारात्मकता हे एक औषध आहे. निस्वार्थी प्रेम आणि भावना हे देखील एक औषध आहे. प्रत्येकाने प्रत्येकाचे भले करणे हे देखील औषध आहे. कोणाचा तरी आशीर्वाद मिळेल असे काहीतरी करणे म्हणजेच एक औषध आहे. सर्वांसोबत एकत्र राहणे हे देखील एक औषध आहे. एक कुटुंबासह खाणे आणि समाज करणे हे देखील एक औषध आहे. तुमचा प्रत्येक सच्चा आणि चांगला मित्रसुद्धा.
पैशाशिवाय एक संपूर्ण मेडिकल स्टोअर आहे. त्यामुळे आयुष्यात चांगली मित्र आणि चांगले असे इमानदार लोक तेच मित्र बनवा, म्हणजे तुम्हाला छान असं पैशाशिवाय एक संपूर्ण मेडिकल स्टोअर भेटेल. ते सुद्धा एक औषध आहे. थंड राहा, चिडचिड करू नका, व्यस्त राहा, निरोगी राहा आणि आनंदी राहा, हे देखील एक औषध आहे. प्रत्येक नवीन दिवसाचा पुरेपूर आनंद घेणे हे देखील औषध आहे आणि तो तुम्ही व्यवस्थित घ्या, म्हणजे तुम्ही फ्रेश राहाल, आनंदी राहाल. आणि शेवटी हा संदेश एखाद्याला प्रसाद म्हणून पाठवून सत्कर्म केल्याचा आनंद हे देखील एक औषध आहे. तर निसर्गाचे महानता समजून घेणे हे देखील औषध आहे. ही सर्व औषध अगदी मोफत उपलब्ध आहेत. अंमलात आणा. ह्या काही गोष्टी तुम्ही कटाक्षाने पाळल्यात ना, तर तुमचं सुद्धा जीवन नक्कीच छान असं बदलेल. त्यामुळं अंमलात आणा आणि जीवन बदलवा. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया तशा छान छान व्हिडिओसोबत. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि नमस्कार. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.